नमस्कार, आपण पाहत आहात ए एन न्यूज येवला. आज दिनांक सत्तावीस जून रोजी सुरेगाव रस्ता विकास सेवा सहकारी सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन निवड प्रक्रिया सहाय्यक निबंधक सहकारी संस्था येवला येथे पार पडली. चेअरमन पदासाठी बारकू बाळकृष्ण मगर व व्हाईस चेअरमन पदासाठी ज्ञानेश्वर रावसाहेब तुपे हे दोनच अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी संचालक सुनील पोपट भागवत, विजू गंगाधर पवार, दिगंबर साबळे, दत्ता पवार, योगेश हसने, गोरख जयवंत ढमाले, सिराज ननुबाई सय्यद, अब्बास मुनीर शाह फकीर, गौतम दत्तात्रय पगारे, अलका देवीदास चव्हाण, हिराबाई रामचंद्र गायकवाड हे उपस्थित होते. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून श्री रवींद्र शेजवळ साहेब व सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून श्री चंद्रभान वाघचौरे साहेब यांनी कामकाज पाहिले. निवडणूक प्रक्रिया शांततेने व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. त्यांच्या निवडीचे भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री बाबासाहेब डमाळे पाटील, माजी सरपंच रावसाहेब पाटील मगर, माजी चेअरमन बाबासाहेब पाटील भागवत, माजी सरपंच कचरू पाटील चव्हाण, मगर सर, गणेश चव्हाण, दगुबाई शेख, संजय गायकवाड, नाना आसने, बाबासाहेब आसने, सुभाष भागवत, देवीदास चव्हाण, नारायण चव्हाण, मसूम मगर, बाबासाहेब पगारे, सचिन पगारे, समस्त ग्राम सुरेगाव रस्ता यांनी त्यांच्या निवडीचे स्वागत केले आहे. धन्यवाद.